मी दत्ता रणवीर, पंचशील मित्र मंडळ मधुकर नगरतर्फे हा महापरिनिर्वाण दिन, अभिवादन दिन आपण इथं आयोजित केला आहे. त्यानिमित्तानं प्रत्येक वर्षी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां-, यांना अभिवादन म्हणून एक कॅन्डल मार्च आयोजित करत असतो. प्रत्येक वर्षी आम्ही युवा पिढीला अध्यक्ष म्हणून स्थान देत असतो. प्रत्येक वर्षी नवीन नवीन युवांना स्थान मिळावं यासाठी आम्ही अध्यक्षांची निवड करत असतो. यावर्षी सुद्धा अक्षय वाटोरे अध्यक्ष स्थान आणि उपाध्यक्ष राजरतन धुळे तसंच सचिव, अं, आकाश भगत यांनी तिघांनी पण यावर्षी अभिवादन दिन म्हणून आयोजित केला आहे. तरी कॅन्डल मार्च म्हणून सर्व मधुकर नगर येथील बौद्ध उपासक उपासिका तसेच कार्यकर्ते सर्वजण मधुकर नगर येथे कॅन्डल मार्च द्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतात. आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे आजच्या दिवशी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन महापरिनिर्वाण झालं होतं. लाखो अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मुंबई येथे चैत्यभूमीला जात असतात. ही अतिशय दुःखाची बाब, पूर्ण जगालाच दुःखामध्ये बुडून ठेवणारी घटना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं हे सर्वांना माहीत होतात. एकच गर्दी लोकांनी केली. ज्या स्त्रियांना मनुस्मृतीमध्ये व वर्णव्यवस्थेमध्ये तुच्छ लेखण्यात आलं होतं, त्याच महिलांना समानतेचा हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. आणि ज्या महिलांना कधीच स्मशानभूमीमध्ये जाण्याचा हक्क नव्हता, त्याच महिला बाबासाहेब यांच्या अंतिमविधीमध्ये तीन लाख महिला या अंतिमविधीमध्ये सामील झाला होत्या. आणि हा एक प्रकारचा विश्व इतिहासच झाला होता की ज्या महिलांना स्मशानभूमीमध्ये जाण्याचा हक्क नव्हता, त्याच महिला बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी तीन लाख महिला मुंबई येथे हजर झाल्या होत्या. इतके बोलून मी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो व इथून आमच्या रॅलीला सुरुवात होत आहे असं मी जाहीर करतो.
धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।